याच्या आधीच्या भागामध्ये आपण महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग हा बऱ्यापैकी बघितला होता. हा प्राकृतिक विभाग बघताना आता लक्षात घ्या, आपण फळ्यावरती ज्यावेळेला हे मानचित्र काढत असतो, ह्या चार रेषा ओढलेल्या असतात गुळगुळीत फळ्यावरती. प्रत्यक्षात अशा गोष्टी नसतात. म्हणजे जरी मी एक रेष दाखवली जी डोंगर रांग आहे, तरी प्रत्यक्ष तिला शाखा उपशाखा अशा बऱ्याच फुटलेल्या असतात आणि त्याच्यामुळं हे प्रत्यक्ष फिरणं हे वेगळं आहे. आजकाल ट्रेकिंग, गिर्यारोहण हे खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. म्हणजे एक 90चं दशक होतं, आम्ही म्हणत होतो की खूप तरुणांनी, आता तरुणांनी म्हटलं की तरुणी पण आले त्याच्यामध्येच, की गिर्यारोहण वगैरे हे प्रकार केले पाहिजेत. मी अक्षरशः सांगतो की त्या काळामध्ये बरेचसे किल्ले हे ओस पडलेले होते. क्वचित किल्ल्यावरती एखादा ट्रेकिंगला आलेला ग्रुप भेटायचा, नाहीतर बरेच किल्ले म्हणजे मी आणि माझा एखादा मित्र अशा रीतीने पण आम्ही केलेले आहेत. पण आता गिर्यारोहणाला खूप छान दिवस आलेले आहेत. विशेषतः 2010 नंतर त्याचं प्रमाण अतिशय जास्ती झालेलं आहे. म्हणजे ज्या किल्ल्यावर कधी काळी आम्ही 2 आणि 4 जण जाऊन राहिलोय, तिथं आता 2-2 हजार माणसं एका वेळेला राहताना दिसतात. फक्त त्याचं स्वरूप जरा बदललेलं आहे. पण असो, आपण हे जे किल्ले बघतो, इथं प्रत्यक्ष जे आपल्यापैकी जाऊन आलेले आहेत, जे फिरतात, त्यांना मी जे बोलतो याचा अनुभव जास्ती असेल की घाटवाटा कुठून कशा आहेत, पाण्याची ठिकाणं कधी आहेत, कुठच्या महिन्यात पाणी असतं, कुठच्या महिन्यात ते नसतं. काही जागा अशा आहेत की जिथं भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा सुंदर पाणी प्यायला मिळतं आणि काही किल्ले असे आहेत की जिथं उन्हाळ्यामध्ये पाण्याचा उन्हाळा जाऊ दे, फेब्रुवारी संपायला आला की पाण्याचं दुर्भिक्ष व्हायला सुरुवात झालेली असते. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या प्रत्यक्ष अनुभवायच्या. आता शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी हा सगळा भाग हा स्वतः फिरलेला आहे. असं नाही मी राजवाड्यात बसणार आणि बाकी मावळ्यांना सांगणार जा, तर तो प्रकार नाही. महाराज स्वतः हे सगळं फिरायचे. ते घोड्यावरून फिरले असतील, पायी फिरले असतील, पण इथल्या डोंगर वाटांची त्यांना चांगली माहिती झाली. बरं, हे नुसते फिरत नव्हते, हे गावोगावी जाणार, तिथल्या समस्या समजून घेणार, त्या समस्या सोडवायचाही प्रयत्न करणार. असं नाही नुसत्या समस्या कळल्या ठीक आहे. म्हणजे आजकाल बरेचसे राजकारणी असे असतात, सगळे नाही पण बरेच राजकारणी असतात जे तुमचं सगळं ऐकून घेतात आणि पुढच्या निवडणुकीला परत ऐकायलासाठी भेटतात. तर तसा प्रकार नाही आहे. त्या समस्या सोडवायचा प्रयत्न हा त्यांनी बऱ्याच प्रमाणात त्यावेळेला केलेला दिसतो. आता ह्या सगळ्या कालखंडात त्यांना जी महत्त्वाची जाणीव झाली आहे किंवा करून देण्यात आली आणि नंतर झाली, ती म्हणजे हे सगळं राज्य परक्यांचं आहे.
या ठिकाणी जो आदिलशहा राज्य करतोय हा तुर्की आहे. या ठिकाणी मुघल जे आलेले आहेत हेही तुर्कस्तानातून किंवा मध्य आशियातून येऊन आपल्यावर राज्य करतायत. तो कुतुबशहा तर इराणातून येऊन राज्य करतोय. इंग्रज टपून बसलेलेच आहेत. आणि ह्या अशा सगळ्या गोष्टी याच्यात त्यांना जाणीव झाली की स्वदेशी स्वकीयांचं असं संपूर्णपणे एकछत्री राज्य ह्या ठिकाणी नाही आणि हेच सगळ्या समस्यांचं मूळ आहे. इथे स्वधर्म हा पायाखाली तुडवला जातोय. बऱ्याच तथाकथित काही इतिहासकार आहेत, त्यांचं म्हणणं असतं की असं काही नाही आहे, एखादी घटना घडलेली आहे, कुठेतरी मंदिर पाडून मशीद वगैरे केली आहे, अशा एखाद्या काही घटना घडलेल्या आहेत, पण असं सगळीकडे अनाचार अत्याचार वगैरे चालू आहे हे जे चित्र आहे तर असं काही नाही, तर तो प्रकार नाही आहे. तुम्ही त्यांचे जर का ऐतिहासिक जो कालखंड आहे त्यातले जे वेगवेगळे संदर्भ तपासून बघितले तरी लक्षात येईल की ह्या सगळ्या कालखंडामध्ये लोकांचं जीवन हे अस्ताव्यस्त झालेलं आहे. आणि ऐतिहासिक दाखले आहेतच त्याच्यात. संत तुकाराम, त्यांची पहिली पत्नी ही अन्न खायला नाही म्हणून मृत्युमुखी पडलेली आहे. संत तुकारामांचं त्याच्यावरती काही अभंग लिहिलेले आहेत त्यांनी. तो दुष्काळ जो आहे शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळेचा जो दुष्काळ आहे तो भयंकर मोठा दुष्काळ आहे. आणि अशा दुष्काळाच्या वेळेला म्हणजे ज्या वेळेला लोकांना प्रचंड दुष्काळ पडल्यामुळं लोकांना काहीतरी गरज आहे, तिथं अन्नधान्य आणून देणं आवश्यक आहे. आजचं शासन ज्या रीतीने योजना देत असतं की बाबा रे चला दुष्काळ पडलेला आहे तर आम्ही अमकं देतोय तमकं देतोय, आजकाल त्याला पॅकेजेस डिक्लेअर करणं म्हणतात, तर अशी पॅकेजेस डिक्लेअर केली जातात. मी डिक्लेअर केली जातात म्हणतोय, पण मान्य आहे की थोडंफार इकडं तिकडं होत असेल, पण शेतकऱ्यांना मिळतंय. पण त्यावेळेला असं काहीच नव्हतं. उलट हे राज्यकर्ते असे विचित्र होते, मी पुराव्यानिशी बोलतोय, की महाराष्ट्रात हा प्रचंड दुष्काळ पडलेला असताना जर ही गोष्ट खरी असेल लिहिलेली तर शहाजहान हा त्याच्या मेलेल्या बायकोसाठी ताजमहाल बांधत होता. कुठं पैसा खर्च करायचा हा प्रकार दिसतोय. तुम्ही रेफरन्सेस काढून बघा, महाराष्ट्रातला दुष्काळ कधी किती मोठा आहे आणि त्यावेळेला शहाजहान बादशाह काय करतोय. खरं तर त्यांनी सगळी परिस्थिती बघून सांगायला पाहिजे होतं की बाबा रे ते निजामशाही बुडवायला वगैरे मी नंतर येतो आणि तुम्ही सर्वाय व्हा, खा प्या, मोठे व्हा. ती म्हातारीची गोष्ट असते ना, मी लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, मोठी होईन, मग येईन, मला तू खा, तसं तुम्ही जरा तयार व्हा, मग मी येतो हल्ला करायला. पण तसं नाहीये. म्हणून तर आपल्या मराठी भाषेत हे कितीतरी शब्दप्रयोग आहेत. उदाहरणार्थ आसमानी सुलतानी होणं, हे शब्दप्रयोग, मला याच्यावर जास्ती काही बोलायचं नाही, तुम्ही शोधून बघा. आपल्याकडं बरेच जण म्हणतात की तुमची भाषा ही तुमची संस्कृती दाखवते. हो, मग ते लगेच म्हणतात तुमची भाषा हिंस्त्र किती आहे, म्हणजे तुम्ही देवनागरी लिपीमधली अक्षरं शिकवतानाही कशी शिकवता, पोटफोड्या श, पाय मोडका म, ह्या अशा पद्धतीत शिकवता, तर हरकत नाही. पण ह्या गोष्टी ह्या आपल्याकडं होत होत्या त्यावेळेला. आणि मग हे सुलतानांचं राज्य हे नको आहे, इथं धर्माधिष्ठित स्वतंत्र राज्य येणं गरजेचं आहे. काही धर्म म्हटलं की काही जणांना ॲलर्जी येते, तशातला प्रकार नाही आहे. धर्म ह्या शब्दाचा अर्थ वेगळा आहे, म्हणजे हिंदू मुसलमान हा धर्म नाही. धर्म म्हणजे न्यायानी नीतीने वागणारं राज्य, ह्या अर्थाने धर्माधिष्ठित राज्य हे येणं हे इथं अपेक्षित आहे. आणि मग शिवाजी महाराजांनी ठरवलं हे काम आपण करायचं आणि या पद्धतीत त्यांनी स्वतःही प्रतिज्ञा घेतली. इतिहासकार आमच्या वाद घालायला तयारच आहेत. आपण बघितलं होतं तो रायरेश्वर आहे का रोहिरेश्वर आहे याच्यावर थोडा वाद होतो, पण दोन्ही ठिकाणं बाजूबाजूलाच आहेत. अगदीच वाईट वाटायची गरज नाही, दोन्ही ठिकाणं पुणे जिल्ह्यातच आहेत. तर त्याप्रमाणे महाराजांनी ही शपथ घेतली आणि स्वराज्याचं कार्य हे सुरू केलं. अर्थात हे कार्य हे तेवढं सोपं नव्हतं, पण शिवाजी महाराजांना एक खूप मोठा ॲडव्हान्टेज होता की साक्षात शहाजीराजांचा मुलगा, आणि त्यामुळं शहाजीराजे हे परमप्रतापी पराक्रमी आहेत आणि त्यामुळं त्यांना त्याचा एक लाभ मिळाला. त्यांनी हे जे खोरी आहेत सगळी, आपण बघितलं होतं मावळ खोरी, त्या मावळातले सगळे देशमुख देशपांडे हे सगळे वतनदार एकत्र करायला सुरुवात केली. बघा, सगळेच जण काही बसले नव्हते टपून की कोण एक नेता येतोय आणि मी त्याच्या पाठीशी उभा राहतो. काही कागाळ्या करणारे, गोंधळ घालणारे होते, पण महाराजांपाशी शक्ती पण आहे, कारण लोक शक्तीला विचारतात. तुमच्याकडे कितीही उदात्त तत्वज्ञान असू दे, कुणीही विचारत नाही, पण पाठीशी शक्ती असू दे मग लोक विचारतात. अगदी गांधीजींनी हिटलरला पत्र लिहिलं होतं की तू युद्ध करू नको म्हणून. त्या पत्राचं काय झालं असेल मी सांगायची गरज नाही. जसं हिटलरला पत्र लिहिलं तसं चेंबरलेन म्हणजे इंग्लंडच्या पंतप्रधानाला पण पत्र लिहिलं होतं. पण तुमच्या पाठीशी शक्ती कुठे आहे? जी भारतात दाखवलेली शक्ती आहे तेवढीच आहे, पण इंग्लंडच्या पंतप्रधानावरती किंवा जर्मनीच्या हुकुमशहावरती तुम्ही वचक बसवाल अशी शक्ती तुमच्याकडे आहे का? त्यामुळे तुमचं पत्र कितीही उदार अंतःकरणाने, उच्च ध्येयानी, मानवतावादी ध्येयांनी, अहिंसावादी तत्वांनी प्रेरित झालेलं असेल तरी त्याला कचऱ्याची टोपली हीच जागा आहे. वेअरॅज जर तुमच्या पाठीशी शक्ती असेल तर मात्र सगळे विचारणार आहेत. शिवाजी महाराजांचं हे वैशिष्ट्य आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी एक वर्ष हा चमत्कार घडवून दाखवला की खोऱ्यातल्या समस्त वतनदारांनी आपला जो महसूल आहे तो शिवाजी महाराजांकडे जमा केला. जर आपण ही घटना नीट बघूया, म्हणजे आपण मागेच हा नकाशा बघितला आहे, पण आता परत एकदा आपण हा नकाशा जरा सविस्तर बघूया. कोकणचा किनारा, हा सह्याद्री पर्वत, या ठिकाणी पुणे आहे, या ठिकाणी ही भुलेश्वरची रांग आणि या ठिकाणी असणारा हा शंभू महादेव रांग. आपण बघितलं होतं त्याप्रमाणे इथे सिंहगड, हा कात्रजचा घाट, या ठिकाणी पुरंदर, रुद्रमाळ, या ठिकाणी तोरणा, मुरुंब देवाचा डोंगर, हे 17 किलोमीटर अंदाजे रायरेश्वरचं पठार, त्याच्या बाजूला केंजाळगड, इथं रोहिडा. इथून वाहणारी ही नीरा नदी आणि नीरा नदीच्या काठावर या ठिकाणी शिरवळ नावाचं गाव आहे. त्या शिरवळपाशी असणारा सुभानमंगळचा किल्ला. आपण आता सुरुवातीचा जो कालखंड आहे त्याच्यात ह्या भागावर आपण फोकस करूया. या ठिकाणी सुभानमंगळचा किल्ला हा महत्त्वाचा आहे. याचं कारण म्हणजे ही जी सगळी खोरी आहे तिथून येणारी, ह्या खोऱ्यांवरती लक्ष ठेवायचं सगळं काम हे सुभानमंगळला जो अमीन म्हणून अधिकारी होता त्या अमीनाकडे होतं. सगळा शेतसारा हा अमीनाकडे जमा व्हायचा आणि अमीन हा शेतसारा विजापूरला जमा करणार. आता लक्षात घ्या, हा परिसर हा आदिलशहाला नव्याने ताब्यात आलेला परिसर आहे. याच्या आधी आपल्याला माहिती आहे आदिलशहाचं राज्य हे कृष्णा नदीच्या दक्षिणेला होतं. कृष्णा नदी ही वाईपासून जाते, त्यामुळं वाई तिथं वरच्या बाजूला आली, ह्या घाटाच्या वरच्या बाजूला इथे. पण हा सगळा परिसर आता हा नव्याने आदिलशहाला मिळालेला आहे. तिथं अमिनाची अपॉइंटमेंट ही झालेली आहे. हा जो सुभानमंगळचा किल्ला आहे हा म्हणजे मानवी छळाचा अप्रतिम नमुना होता. जे कोण गद्दारी करतील, म्हणजे अमीनाशी गद्दारी म्हणजे आपल्या स्वतंत्र भूमीबरोबर एकनिष्ठता, अशा लोकांना इथं आणून अतोनात हालात ठेवलं जायचं. जे कदाचित तुम्ही म्हणाला अंदमानचा तुरुंग जिथं सावरकरांना ठेवलं होतं तो स्वातंत्र्यवीरांना ठेवलेला तुरुंगसुद्धा उत्तम आहे असं म्हणाले. एवढा भयानक किल्ला, इथं अत्याचार ह्या लोकांवर व्हायचे. म्हणजे उदाहरणार्थ ते जे उसाचा रस काढायचं यंत्र असतं तशा प्रकारच्या यंत्रात माणसाला घालून पिळून काढणं वगैरे वगैरे प्रकार हे सुलतानी राजवटीमध्ये सहज त्यावेळेला चालायचे. अफजल खानाची पत्र आहेत अशी.
आहेत चांगल्या हेतून लिहिलेली, पण पत्रातली भाषा तुम्हाला लक्षात येईल. रयत आमची पोंगडे आहेत, म्हणजे जी प्रजा आहे ती आमची मित्र आहे. रयतेस दोषीस पडल्यास तुम्हाला घाण्यात घालून पिळून काढू. एक मग शब्द राहिला कुटुंबासहित. ह्या अशा पद्धतीच्या शिक्षा हे देणारं त्यावेळेचं शासन आहे, खऱ्या अर्थाने शासन. आणि मग सुभानमंगळचा किल्ला हा या सगळ्या अत्याचाराचं प्रतीक होतं. त्यामुळे दहशत जी आहे ती सुभानमंगळपासून आहे. आता हे जे संपूर्ण तुम्हाला लक्षात येईल की आपण जी स्ट्रॅटेजी म्हणतो ही नक्की काय, तर पहिल्यांदा इथं महत्त्वाचा भाग म्हणजे सगळ्या देशमुखांनी आपापला महसूल हा शिवाजी महाराजांकडे जमा केला. त्यामुळं अमीन चवताळला. अमीनाने याच्या आधी पत्र लिहिलेलंच होतं की शहाजीचा पोरगा काय बरोबर वाटत नाहीये, त्याच्या हालचाली वेगवेगळ्या चालू आहेत. म्हणजे आदिलशहाला एक प्रकारे सावधगिरीचा इशारा देणारं पत्र लिहिलं होतं. पण आदिलशहाचं चित्त कुठं थाऱ्यावर होतं, तो काहीतरी वेगळ्याच दुनियेमध्ये होता. ती वेगळी दुनिया मी इथं लेक्चरमध्ये सांगू शकत नाही, एवढी वेगळी होती, तुमची तुम्ही समजून घ्या. त्यामुळं बादशाने फार काही लक्ष दिलं नाही. पण जेव्हा महसूल मिळाला नाही त्यावेळेला मात्र बादशाह हादरला. एक शहाजीचा एवढा एवढासा पोरगा हा प्रकार करू शकतो. त्याच वेळेला आणखीन महत्वाची बातमी आली, ती म्हणजे तोरणा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकला. इतिहासात वादाचे मुद्दे म्हणजे मी बोलणार तेव्हा प्रत्येक वेळेला असणारच आहेत. म्हणजे काही जणांचं म्हणणं तोरणा किल्ला हा पहिला किल्ला नाहीच आहे, त्याच्या आधी पण त्यांच्या ताब्यात रोहिडेश्वर वगैरे किल्ले होते, तर जे असेल, पण तोरणा किल्ला हा जिंकून घेतलेला आहे आणि त्यामुळं बादशहाला धक्का बसणं हे स्वाभाविक होतं. बादशाहने या बदल्यामध्ये पत्र पाठवली. आमीन वाट बघत होता विजापुरातून मोठी सेना येईल, जशी मागच्या वेळेला मुरार जगदेव आणि खवास खान यांनी आणली होती तशी मोठी सेना येईल. परंतु त्याऐवजी बादशाहनी मस्तपैकी पत्र पाठवली, त्याला म्हणतात फरमान. आणि मग अमीनाला ही सरकारी रद्दी प्रत्येकाच्या घरी पोचवायची जबाबदारी होती. त्या सरकारी रद्दीमध्ये प्रचंड प्रमाणात धमकीची भाषा होती. म्हणजे अक्षरशः तुम्ही गेल्या वेळेला चूक केलेली आहे, पण ह्या वेळेला चुपचाप महसूल अमीनाकडे आणून जमा करा, नाहीतर तुमची देशमुखी रद्द करू, वाड्यांना आगी लावून टाकू, आणि बरंच काय काय धमकी सत्र त्याच्यावर होतं. ह्याच वेळेला शिवाजी महाराजांच्या आयुष्यात आणखीन एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे दादोजी कोंडदेवांचा मृत्यू.
अर्थात महाराजांना हे दुःख करायला फारसा वेळ नव्हता. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की दादोजी कोंडदेवांकडे सुभेदारी होती दख्खनची, विशेषतः सिंहगड. आपण मागे पण बघितलं होतं की सिंहगड हा दादोजी कोंडदेवांच्या सुभेदारीतला होता, पण सिंहगडावरती किल्लेदार हा मुसलमान इब्राहिम खान ठेवला होता. म्हणजे जर काही दादोजी कोंडदेव वेडवाकडं वागलेच तर इब्राहिम खानाचा हातात किल्ला आहे, ती संपूर्ण योजना अशी काहीतरी होती. त्यामुळे दादोजी कोंडदेवांचा मृत्यू झाला यानंतर लवकरात लवकर सिंहगडावर नवा सुभेदार येणार. आता शिवाजी महाराजांचे डावपेच कसे असतात हे लक्षात येईल की केवढी प्रदीर्घ योजना महाराजांनी केलेली आहे. बघा, प्लॅनिंग सगळं पक्कं. सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे सिंहगड आपल्या हातात आला पाहिजे. बघा, सिंहगड जिंकणं कठीण आहे. राजपूत राजा, त्याचं नाव आहे राजा जसवंत सिंग, यांनी 6 महिने हा किल्ला जिंकायचा प्रयत्न केला मराठ्यांकडून, अर्थात त्याला यश आलं नव्हतं. जबरदस्त किल्ला आहे हा. एका बाजूला 700 मीटरची दरी आहे, दुसऱ्या बाजूला 300 मीटरची दरी आहे. ते इंग्रज लोक त्यांच्या पुस्तकांमध्ये वर्णन करतात त्याप्रमाणे ते सिंहगडाला लायन्स डेन असं म्हणतात. आणि हा किल्ला महाराजांनी जिंकायचं ठरवलं. You will get surprise, म्हणजे गांधीजी तेव्हा असते तर भलतेच खुश झाले असते, असा काहीतरी प्रकार आहे. म्हणजे बाबाजी मुदगल देशपांडे ह्या नावाच्या एका देशपांड्याला शिवाजी महाराजांनी सांगितलं की बाबाजी, कठीण प्रसंग आहे, आपल्याला किल्ला आपल्या हातात आणायचा आहे. बाबाजींनी त्यांना वचन दिलं, मी तुम्हाला किल्ला देतो. बाबाजी किल्ल्यात गेले. बघा, हे देशपांडे आहेत ते आदिलशहाचेच आहेत ना, त्यामुळं किल्ल्यात जायला यायला बंदी नाही आहे, मोठा माणूस. आणि हे लोक मुत्सद्दी म्हणजे काय बोलतात माहीत नाही. इब्राहिम खानाबरोबर भेट घेतली. नक्की काय वार्तालाप झालाय मला माहीत नाही, इतिहासालाही माहीत नाही. पण इब्राहिम खानाने स्वतः ते किल्ल्याचं जे काही हिरवा झेंडा आहे तो उतरवला आणि तिथं स्वराज्याचा भगवा झेंडा चढवला. किल्लेदार इब्राहिम खानच राहिला, पण किल्ला स्वराज्यात आला. हा अभूतपूर्व चमत्कार आहे. एकाही माणसाचं रक्त न सांडता केवळ बोलाचालीवर किल्ला हा स्वराज्यात दाखल झाला. आदिलशहाची झोप उडवणारी गोष्ट होती ही. बरं, आदिलशहापेक्षा हादरलेली व्यक्ती होती ती म्हणजे शिरवळचा आमीन. कारण आदिलशहा म्हणजे बैठा मुत्सद्दी आहे. त्यांनी मुत्सद्देगिरी कशी केली होती बघा, की महाराजांवर चेक राहायला पाहिजे. कसं चेक राहणार, तर पुणं बिणं इकडं त्यांचं आहे, तोरणा इकडं आहे, सॉरी पुणं ह्या बाजूला आहे, ही मध्ये भुलेश्वर डोंगर रांग आहे, सिंहगड इथं आहे. सिंहगडाची सुभेदारी त्यांनी अमिनाला दिली. अमीन आपलं चंबू गबाळा उचलून ह्या सुभान मंगळवरून सिंहगड जिंकायला आला, सॉरी सिंहगडावर जायला आला. म्हणजे अमिनाचं प्रमोशन होतं. कुठेतरी नदीच्या काठावर जमिनीलगतचा किल्ला आणि डायरेक्ट सिंहगडवर. पण प्रत्यक्ष तो सिंहगडाच्या जवळ येईपर्यंत दिसलेलं चित्र वेगळं होतं. सिंहगडावर भगवा झेंडा दिसला. अमीन काय समजायचे ते समजला. ज्याला आपण पोरगा समजतोय छोटा, तो तसा नाहीये, जबरदस्त मोठा राजकारणी आहे. अमीनाला परत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. पण महाराजांचं काम बघा कसं आहे. अमीन किल्ल्यातून बाहेर पडल्यावर मराठ्यांनी जाऊन हा किल्ला जिंकून घेतला. ते पुढच्या वर्षी तुम्ही शेतसारा भरला नाही तर तुम्हाला त्या घाण्यात घालून पिळून काढू. कुठचा घाणा कुठचं काय. सुभान मंगळचा किल्ला मराठ्यांनी ताब्यात घेतला. अमीन बिचारा बेघर झाला. तो हे घर सोडून इकडं निघाला. इकडं गेल्यावर कळलं हे आपलं गेलेलं आहे. तो परत सुभान मंगळकडे गेपर्यंत कळलं सुभानमंगळ पण मराठ्यांनी घेतलाय आणि अमीनाला विजापूरला जायला लागलं. राजकारण जबरदस्त आहे. याच वेळेला महाराजांना तोरणा किल्ल्यावर प्रचंड धनसंपत्ती मिळालेली. या भोसल्यांच्या घराण्यामध्ये खूप मोठा देवाचा आशीर्वादच असला पाहिजे, कारण मालोजी राजांपासून शिवाजी महाराजांपर्यंत सगळ्यांना जेव्हा किल्ला जिंकला जातो, एखादं ठिकाण आहे तिथं त्यांना सोन्याच्या मोहरा भरलेले हंडे सापडतात. पण गंमत अशी आहे, मालोजी राजांनी पण हे पैसे स्वतःसाठी वापरले नाही आणि शिवाजी महाराजांनी पण नाही. ते छत्रपती होते, ते काय चल पैसे मिळाले तर एन्जॉय करू ह्या कॅटेगरीत नव्हते. मुरुंब देवाचा डोंगर हा बाजूलाच आहे, जिथं किल्ला बांधायची आज्ञा आदिलशहानी दिलेली आहे. पण किल्ला बांधायचं काम हे खूप संथगतीने चालू आहे. महाराजांनी हे सगळं ताब्यात घेतलं आणि हे काम जलद गतीने पूर्ण केलं. पुढच्या 2 वर्षात तिथं किल्ला बांधून तयार झाला. धनदौलत ही तोरणा किल्ल्यावर सापडलेली धनदौलत तिथं वापरली. किल्ल्याला नाव दिलं राजगड, राजांचा किल्ला. पण आता राजधानी ही जमिनीवर नको, ही कुठेतरी उंचावर असली पाहिजे, हाही विचार पुढं बळावत होता. एनिवे, तर जसं आपण बघितलं की इथे शिवाजी महाराजांनी पहिली जी काही चकमक आहे याच्यात मोठं यश मिळवलं. अमिनाचं ह्या खोऱ्यावरती असणारं प्रभुत्व हे संपवलं. लोकांना स्वराज्य म्हणजे काय याची एक छोटीशी अनुभूती त्याच्यातून मिळाली. पण हे सगळं मॅटर एवढं सोपं वाटतं तेवढं नाही. याचं कारण दक्षिण भारतात काहीतरी वेगळंच राजकारण चालू होतं.
आपण आता दक्षिण भारतात जाऊ.